एका गाड्याच्या मोबदल्यात दोन अशी. जोरदार हिट केला चेंडू डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव, धाव संख्येत वाढ तीन अशी.
लाईव्ह आहे. दिसतला हे बघ.
एक हा एक ना दोन वर ना मग दोनच वर असे याची.
गुरु पुरे हे गुरु अड खूप नको सर्वात राहतो.
तर जास्त कसा वासच पाहिजे ना.
बाबल्या
दिसता.
ए किपर तीन बॅगा.
वैयक्तिक पहिला आणि संघाटे दुसरा षटक घेऊन येतोय तो नंदकिशोर. सामना करेल तो सचिन.
अरे या.
सुरेख अशी गोलंदाजी, चेंडू मात्र निर्धाव.
<laughs> खावदार खाल्ले हान काढते.
अंड बॉल रे.
करता कट करता कट करता.
बाहेर बाहेर.
आणि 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 सिंगलच
चेंडू कट केलेला चेंडू एक धाव पूर्ण, धाव संख्येत वाढ, धाव संख्या होते ती दोन चार धाव अशी.
हा आता असं असं इकडे ठेवा फक्त या पांढऱ्या रेषेवर. हा. अरे हे अरे अरे हे काय बरे मी आहे काय तुम्ही हे धावताय?
झेलची संधी, झेल मात्र होतोय तो नारायण. वर त्याच्या स्वरूपात एक धाव, धाव संख्येत वाढ, धाव संख्या होते ती
हे जर नको ते
झाडा धाव मरे.
फिरलो का
सहा धावा अशी.
हे जर एक उगा धावा मारत
गटाचं क्षेत्ररक्षण,
मारतात का?
क्षेत्ररक्षणाचा पुरेपूर फायदा घेतोय तो.
माझी.
हे काय?
हा ते.
तीन चेंडूचा खेळ समाप्त.
अरे मस्त बॉल.
चेंडू मात्र निर्धाव. धावसंख्या स्थिरावलेली सहा अशी. चार चेंडूंचा खेळ समाप्त.
दांडो बरो नाही तोच जा दांडो.
स्वप्नाकडे दिलंय ना.
वर मग दांड्यांवरती भात काय होत नाही. ए हे घ्या.
आणि कॅच रे, बॉल आडाय, बॉल आडाय.
जोरदार एक चेंडू चेंडू आता तो चौकार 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 दोन धावसंख्या धावसंख्या द्यायची दहा धावा अशी.
चार चार.
शेवटचा चेंडू बाकी.
काय
आणि सरळ कवर घ्या का.
त्या पटकन त्या मा- माडात नाही त्यातलं काय तो तूप टाकून
आणि मस्त बॉल आहे.
तूप टाकून त्या काय पटकन. हा हा.
चेंडू मात्र निर्धाव. धावसंख्या स्थिरावलेली दहा अशी.
हे फोन करते का
<laughs>
काय रे? फोन कर बघ बॅटिंग.
हे बघ
अरे पंचवीस भेटले आहेत, घे कुठली तरी.
सचिन.
<laughs> दहा झाले.
हा झाले दोन एक्स्ट्रा घे.
ते इथं ठेव, वर ठेव मारला नाही.
दहा धावा दोन षटकाच्या समाप्तीत धावसंख्या होते ती दहा धावा अशी.
ट्राय करू ऑफलाईन ना.
एक पण नाही धावता होता तुझा, दोन गेले तिथे.
एका गड्याच्या मोबदल्यात विरेश्वर सातेरी बॉईज संघाची धावसंख्या होते ती दोन गड्याच्या मोबदल्यात दहा अशी. पहिला आणि संघात तिसऱ्या षटक घेऊन येतो तो चरण.
अरे अरे
फेर चेंडू आणि अतिरिक्तच्या स्वरूपात एक धाव अशी.
चरण ओव्हर का एक्स्ट्रा लोक एक्स्ट्रा लोक
एकूण दोन धाव. दोन धावाच्या नंतर धावसंख्या होते ती बारा धावा अशी. चरण चरण म्हणतो स्वतःला जाव शरण.
काय झालं कुठं? दोन धावायला गेले, एक मारला वाईट कडे रे गेलो काळ.
भाई लोक ना आपलो नाही चरण रमे येलो.
अरे टाक मग असं बाहेर खंय
कृपया
हा दाजी दाजी बस
टाकतो मस्त.
गोलंदाजा व्यतिरिक्त तिथं दुसरा प्लेअर जात राहू नये.
दाजी दा आपलो इलो दाजी जाऊ.
खंय जाता दाजी?
रे
कोण इलो?
ह्याच्यात त्याचं प्लेअर इलो बरोबर आहे.
सुंदर असं वाईट यॉर्कर.
चेंडू एक धाव धावसंख्या वाढ, धावसंख्या आहे ती तेरा अशी.
तो आहे ना तो बाहेर.
मारू नको रे.
वडील आणखी धावतले योग जातो
दोन रन झाले मग. ए चरण बरोबर.
एक्स्ट्रा रन फुकटतो आता.
एक्स्ट्रा नको मारू. नाव नाही घेऊ. पहिला सांगा मग आता कसला ऑब्जेक्शन मारतात कर्माचा.
चालू कर, चालू कर रे परत.
पहिलीच सांगायला तुला.
आज पण दिली मॅच तेव्हा चरण बोल.
असा नाही असा नाही बरोबर असा चल ए.
हा बस सॉरी
पुन्हा एकदा चेंडू निर्धाव, धावसंख्या स्थिरावलेली तेरा अशी.
बॉल आहे बॉल मस्त. तेव्हा जेव्हा चरण
सुरसुरीत झाला.
मस्त चरण हा.
बाहेर टाकतोय खंय.
खूप बाहेर नको.
इकडे कुठं मारात टाकतो.
फेर चेंडू, धावसंख्या वाढ, धावसंख्या त्याची चौदा अशी.
चरण टप्पो
इकडे टाक मरे आता. किती बाहेर टाकतोय ह्याच्या.
तीन चेंडूंचा खेळ समाप्त.
दोन झाले दोन.
दोन.
या खेळले.
बरं खेळते.
असे टाक ना एवढा तरी घे.
जोरदार केलेला चेंडू,
आय धावळा
अरे
नैसर्गिक अटक चेंडू मात्र अडकतोय.
गाडा गाडा करून
दोन धाव, दोन धावच्या धावसंख्येत वाढ होत आहे ती, धावसंख्या होत आहे ती सोळा अशी. ती षटकाचे तीन चेंडूचा खेळ समाप्त, धावसंख्या सोळा अशी.
आयला त्या हाता बरोबर
सोड
चरणाची खराब अशी गोलंदाजी म्हणावी लागेल ती.
बरोबर हा, एक सोड
जरा बाहेर टाकू जरा बुद्धी.
गेलो बरोबर ते त्याच होता त्या का तिथे पण ते अडकलेला झाडाच्या.
तिसरे चेंडू, चौथा चेंडू घेऊन चरण
अरे हा
अतिरिक्त स्वरूपात एक धाव, धावसंख्येत वाढ, धावसंख्या होत आहे ती सतरा अशी.
ए ए जा त्याका सांग हरी टाक
दररोज बॉलिंग करणार.
वारंवार खराब अशी गोलंदाजी करतोय तो चरण.
आईला दररोज खेळणारे माणसाने अशी
हय डर मरे ही लहान तडे थंय टाक.
मारून काढून ये.
धावा गेले फुकट. असा टाक ना.
बाबा रे बॉल
जोरदार केलेला चेंडू, चेंडू जातोय तो निश्चितच सहा धावांसाठी सीमा पार. सहा धावाने धावसंख्या वाढ, धावसंख्या होत ती तेवीस अशी. चार चेंडूचा खेळ समाप्त, धावसंख्या होते तेवीस अशी. चरणाची वारंवार अशी खराब अशी गोलंदाजी म्हणावी लागेल.
टाकते
हे म्हणा ओमकाराक सांगा दबाव येतो दबाव म्हणजे बॉलिंग झाली.
हो. <laughs>
दबाव येताना दिसतो फक्त.
अरे मगाशी काय कॅच ट्राय केलं विकेट ना.
हो ट्राय करायचा त्याचा जरा पुढेच राहा.
नाही
शबा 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 चरण्या बरोबर आहे, जाऊन चल.
वाईट सरळ टाक व्यवस्थित.
हऱ्याकडे जाऊन हऱ्याकडे.
हा <laughs>
षटकातील पाचवा चेंडू चरण.
हा असा टाक ना, एवढा तरी टाक विचार.
बॉलिंग रे.
आता मात्र धावसंख्या स्थिरावलेली तेवीस अशी.
टप्प्यात गावलो ते एक पाय पुढे टाकून मारला असेल तर गेला.
आता तो
लेखन जोरदार केलं चेंडू, एक धाव, एके धावाच्या माध्यमात धावसंख्येत वाढ. दुसऱ्या धावाचा प्रयत्न,
ए इकडे ना इकडे.
दोन धावाने धावसंख्या वाढ, धावसंख्या द्यायची पंचवीस अशी. तीन षटकाच्या समाप्ती धावसंख्या पंचवीस अशी. चरण याची खराब अशी गोलंदाजी म्हणावी लागेल.
काय इकडे दहा होते, तेरा तेरा होते ते. हे एवढे फुट एका ह्याका गेले याला ते टाकतेला बॉल.
चरण यांनी खराब गोलंदाजीचं प्रदर्शन केल्यामुळे धावसंख्येत वाढ, धावसंख्या देते पंचवीस धावा अशी.
सचिन बिडा आलो का?
ओमकार
एक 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 गडी बाद.
ओमकार ही लाईन धर, ही लाईन अडे देऊ नको, ही लाईन धर.
या नाही खेळाक नाही तुका दिवशी पुढल्या मॅचीत
सचिन याची जागा घेण्यासाठी मैदानात प्रमोद, स्वतः संघ मालक प्रमोद. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी चौथा षटक घेऊन येतो तो ओमकार आणि सामना करायला तो प्रमोद.
अरे घे. <laughs>
झेल होत आहे तो प्रमोद. मोठा आधार बसतोय तो विरेश्वर सातेरी बॉईज संघाला प्रमोदच्या रूपात.
उपटा बॉल तू उपटाला हवे उपटाला कॅच.
गुर फिरतात यार. तो कोण
प्रमोद याची जागा घेण्यातील प्रशांत.
भरत्याक नॉन स्ट्रायकर ठेवतो.
अरे
कट केलेला चेंडू एक धाव पूर्ण. धाव संख्येत वाढ. धाव संख्या ती सव्वीस धावा अशी.
बरोबर टाकता रे.
चरण तच राव.
अरे भाई रिटर्न नाही टाकलं ऑफ.
अतिरिक्तच्या स्वरूपात एक धाव. धाव संख्येत वाढ. धाव संख्या ती सत्तावीस अशी.
ऑफ साईड ऑफ आणि मिडल टाक बाहेर टाक.
ऑपाक
हे का जरा बाहेर गेला ते.
खूप बॉल रे, बॉल रे, बॉल रे.
गेला तर हा गेला.
एकल्याच्या स्वरूपात एक धाव. धाव संख्येत वाढ.
ओमकार ए असोच टाक, बाहेर जावतो ना हडेत परातलो तो.
धाव संख्या ती अठ्ठावीस अशी.
असो बॉल शॉर्ट बॉल जावतो ना तो असोच जातो, बॅट आडी जाता ना.
मोबाईल तिथे घेऊन बसलो. हा असं टाक ना.
जोरदार केलेला चेंडू, चेंडू जातो निश्चितच सीमारेषे बाहेर षटकार. धाव संख्येत वाढ. धाव संख्या होते ती फलंदाजी म्हणावी लागेल. चौथ्या षटकातील चार चेंडूचा खेळ समाप्त. धाव संख्या होते ती चौतीस.
असो बॉल त्याला होता, ह्यो बॉल हडतो टाकतो, असोच जातो पटकन जायचं.
तू आता तो कुठं गेलो?
ते सकाळी काय खाल्लेलो?
जाऊ दे.